नमस्कार, Prakash on Basics वर आपलं स्वागत आहे. मी प्रकाश जोग. गेल्या वेळेस आपण गॅस डिफ्युजन पद्धतीने युरेनियम कसं एनरिच केलं जातं, त्यातल्या युरेनियम 235ची टक्केवारी कशी वाढवली जाते हा भाग बघितला. पण ही पद्धत अतिशय वेळ काढू आहे, फार कठीण नाही पण त्रासदायक आहे आणि पाहिजे तेवढं युरेनियम 235 मिळणं त्या काळातही फार कठीण होतं. म्हणून नवीन पद्धतीचा शोध आणि विकास करण्यात आला. त्यातल्या दोन पद्धतींचा विचार आपण आज करणार आहोत. पहिला म्हणजे गॅस centrifugation. ही पद्धत खरं तर पूर्वीचा USSR इथे या पद्धतीचा शोध लागला आणि त्याची प्रगती तिथेच सुरुवातीला झाली. अर्थात त्याला काही वैज्ञानिक बॅकग्राऊंड आहे, इंग्रजी शब्द आहेत, ते आपल्याला बऱ्याचशा लोकांना माहिती असलेले शब्द आहेत, त्यामुळे मी तसेच वापरणार आहे, उगाच मराठी भाषांतर करण्याच्या भानगडीत पडणार नाही. मुळात सेंट्रिफ्युगल फोर्स आणि सेंट्रिपेटल फोर्स असे दोन फोर्सेस असतात जे कुठल्याही गोष्टीवर गोल फिरवल्यानंतर बाहेरच्या दिशेने कार्य करतात किंवा वेगळ्या पद्धतीने कार्य करतात आणि त्या फोर्सचा अनुभव त्या प्रत्येक गोष्टीला होत असतो. या सेंट्रिफ्युगल फोर्सचं मूळ इक्वेशन mv² upon r इतकं आहे. एम म्हणजे मास, व्ही म्हणजे त्याचा टँजेन्शियल वेलॉसिटी जी असेल ती, आणि आर म्हणजे ज्या कक्षेत तो फिरतोय त्याचं रेडियस. त्याचं फ्रिक्वेन्सीमध्ये रूपांतर करता येतं म्हणजे MR omega squared किंवा MR 4 pi squared F squared, where F is the frequency of rotation. हे मूळ फॉर्म्युले झाले, ते आपण बाजूला टाकूया. मुळात काय होतं की जितकं मास किंवा वजन, वस्तुमान जास्ती असेल तितका त्याच्यावरचा सेंट्रिफ्युगल फोर्स जास्ती असतो आणि जितकी त्याची फ्रिक्वेन्सी जास्ती असेल फिरण्याची तितका हा सेंट्रिफ्युगल फोर्स जास्त असतो. आपल्याकडे अनेक ठिकाणी हे वापरलं जातं खरं तर. आपल्याकडचे जे वॉशिंग मशीनमध्ये कपडे वाळवले जातात ते स्पिन ड्रायर जो असतो तो स्पिन ड्रायर म्हणजे हेच की तो कपडा जोरात गोल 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 फिरवला की त्यातल्या पाण्याच्या कणांवर सेंट्रिफ्युगल फोर्स वाढतो, ते कण लांब सरकतात, कपड्याच्या बाहेर पडून टाकीच्या साईडला लावून खाली ओघळून जातात. त्यामुळे तो स्पिन ड्रायरमध्येही सेंट्रिफ्युगल फोर्स वापरला जातो.
ज्या लोकांनी सायन्सचं ग्रॅज्युएशन केलंय त्यांना त्यांचे केमिस्ट्रीच्या प्रॅक्टिकल्स आठवत असतील तर त्याच्यात सेंट्रिफ्युगेशन ट्यूब्स असायच्या, की प्रेसिपिटेट आणि लिक्विड वेगळं करण्यासाठी त्या ट्यूबमध्ये घालायचं, गोल गोल फिरवायचं, ते पार्टिकल्स असे वेगळे होतात. किंवा आजही जेव्हा आपण ब्लड टेस्टिंगला देतो वगैरे वगैरे, तिथे सेंट्रिफ्युजेस वापरले जातात. त्यामुळे त्या टेस्ट ट्यूबमध्ये रक्त टाकलं जातं आणि गोल गोल फिरवलं जातं. त्यामुळे प्लेटलेट्स आणि RBCs आणि या सर्व गोष्टी एकमेकांपासून वेगळ्या होतात आणि क्लिअर फ्लुइड वेगळं होतं. किंवा जे लोक दुधाचं टेस्टिंग करतात किंवा त्याच्यावर प्रक्रिया करतात त्याच्यातही सेंट्रिफ्युगेटिंग मशीन्स वापरली जातात आणि याच्यात गोल फिरवल्यामुळे त्यातलं द्रवाचा भाग वेगळा आणि सॉलिड भाग हा जड आणि वजनदार असल्यामुळे लांब फेकला जातो आणि बाहेरच्या बाजूला जातो. मग हाच नियम युरेनियम 235 आणि 238 या दोघांसाठी लावला जातो. अर्थात याच्यासाठीचं बेस मटेरियल किंवा फीड मटेरियल हे परत युरेनियम हेक्झाफ्लोराईड हेच आहे. कारण ऑफकोर्स वापरायला सोपं आणि सोयीचं आहे, त्याची चर्चा मी गेल्या वेळेस केलेलीच आहे. तर या युरेनियम हेक्झाफ्लोराईडमध्ये युरेनियम 235 आहे, युरेनियम 238 आहे आणि ते जर जोरात फिरवले तर त्यांच्यावर परिणाम होऊन जड कण जास्ती लांब जातील, हलके कण आतल्या बाजूला राहतील. ही प्रक्रिया होणारच आहे. त्यामुळे युरेनियम हेक्झाफ्लोराईड ज्याच्यात युरेनियम 238 आहे ते बाहेरच्या बाजूला सरकेल आणि 235 आहे ते मधल्या बाजूला राहील. इतकं सोपं आहे. इतकं सोपं करत नाही, कारण किती वेगाने फिरवलं पाहिजे, 2000 पर्यंत पर सेकंड इतक्या वेगाने हा सिलेंडर फिरतो, 1000 ते 2000. आणि यामुळे निर्माण होणारा सेंट्रिफ्युगल फोर्स हा जीच्या स्वरूपात मोजला जातो. 1 मिलियन जी पर्यंत ह्याचा परिणाम होतो. आपल्यावर ग्रॅव्हिटी म्हणजे 1 जी जसे किंवा 9.8 किंवा 10 धरली तरी चालेल इतकी आहे. त्यामुळे माझं वस्तुमान 1 किलो जरी असलं तरी ते माझ्यावरचा फोर्स हा 10 न्यूटन म्हणजे 10 गुणल्यानंतर येतो तितका आहे. तर 1 किलो इतकं मला वजन जाणवतं, म्हणजे 10 न्यूटन इतकं वजन जाणवतं, 9.8. ह्या सेंट्रिफ्युगेटिंग मशीनमध्ये टाकल्यानंतर याच्यावरचा जी फोर्स हा 1 मिलियन म्हणजे 10 लाख जी इतका वाढतो. 7-8 जी नंतर चक्कर येते, माणूस कामातनं जातो. पायलट्सना स्पेशल ट्रेनिंग देऊन त्यांना जी फोर्सेसची सवय करून दिली जाते. मोठमोठ्या रॉकेट्समध्ये सुद्धा जीची किंमत काही काळापुरती 10-15च्या पुढे जात नाही. इथे ती 1 मिलियन पर्यंत गेलेली आहे.
त्याचा परिणाम म्हणजे युरेनियम हेक्झाफ्लोराईडच्या गॅसमधली मॉलिक्युल्सवर ह्याचा परिणाम होतो आणि ते लांब सरकतात. पण एवढ्या वेगात फिरवायचं तर त्याला साधे बेरिंग्ज वापरून चालत नाही, त्याला मॅग्नेटिक बेरिंग्ज वापरले जातात. अख्खं सिस्टीम ही इव्हॅक्युएटेड चेंबर्समध्ये ठेवली जाते. साधं बोट लागलं किंवा जास्ती चुकीच्या बाजूने धक्का जरी दिला तरी ही यंत्रणा कोलॅप्स होते, कारण इतक्या जोरात ती फिरत असते. त्यामुळे ही रचना अतिशय सेन्सिटिव्ह आहे. मग काय आहे, तर मोठा सिलेंडर असतो, त्याच्या मधल्या ॲक्सिसमधनं गेल्या वेळेस सारखाच युरेनियम हेक्झाफ्लोराईडचा गॅस सोडला जातो आणि हा ड्रम मी सांगितलं तसं 2000 RPS revolutions per second इतक्या वेगाने फिरवला जातो. त्यामुळे युरेनियम हेक्झाफ्लोराईडमधला ज्याच्यात 238 आहे ते बाहेरच्या बाजूला सरकतात आणि 235 हे आतल्या बाजूला साठतात म्हणण्यापेक्षा राहतात. मग मधल्या बाजूचा गॅस वेगळा काढला जातो, तो एनरिच्ड स्ट्रीम ऑफ गॅस आहे आणि बाहेरच्या बाजूचा गॅस हा डिप्लीटेड स्ट्रीम आहे. मग एक तर ती परत धाडली जाते बाहेरशी किंवा वेगळ्या पद्धतीने वेगळी केली जाते. आणि गेल्या वेळेस सांगितलं तसं मधला झोत जो आहे तो आउटपुट आहे, तो पुढच्या युनिटच्या इनपुटला दिला जातो. परत ही प्रक्रिया सुरू होते, कारण प्रत्येक टप्प्यात काही प्रमाणातच बाहेर सरकलेले ॲटम्स असतात. त्यामुळे त्याची प्रक्रिया करून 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 कॅस्केड लावून हजारो अशा युनिट्स एकामागोमाग एक सिरीज आणि पॅरललमध्ये जोडून हळूहळू हळू युरेनियम 235ची टक्केवारी वाढवली जाते. ही पद्धत गॅस Centrifugation पद्धतीपेक्षा 50 पट जास्ती पॉवरफुल आहे. त्यामुळे तितक्या जास्त प्रमाणात युरेनियम 235ची निर्मिती होणं शक्य आहे. अर्थात निर्मिती होते ती युरेनियम 235 हेक्झाफ्लोराईड एनरिच्ड गॅसची होते आणि मग त्याच्यावर नंतर प्रक्रिया केली जाते. ही पद्धत जगातली सगळ्यात प्रचलित पद्धत आहे. म्हणजे ॲटम बॉम्ब्स बनवले तेव्हापासून, म्हणजे 1940-45 पासनं आत्तापर्यंत हीच प्रक्रिया अनेक देशात अनेक ठिकाणी वापरली जाते. पण इतकी क्लिष्ट आहेत की मी गेल्या वेळेस सांगितले तसं की मोजक्याच कंपनीज ही प्रक्रिया करू शकतात. पण याच्यात एक खोच आहे, त्याच्याकडे मी येणारच आहे. आता या शतकात, सहस्रकात सुरू झाले, शोधून काढलेली आणखीन एक पद्धत आहे, तिच्याकडे आपण वळूया. आणि ती म्हणजे Laser पद्धत वापरून युरेनियम 235 वेगळं करणं. ही सगळ्यात नवीन पद्धत आहे. याचं टेक्निकल नाव सायलेक्स आहे, SILEX, separation of isotopes by laser excitation हे ते नाव. ही पद्धत ॲक्च्युली ऑस्ट्रेलियातल्या एका प्रायव्हेट कंपनीने शोधून काढली होती पहिल्यांदा. म्हणजे काय वापरलं जातं, तर लेझर किरण वापरून फोटो एक्सायटेशन केलं जातं. लेझर्स म्हणजे फोटॉन्स, यांचं बंबार्डमेंट केल्यामुळे युरेनियम 235 आणि युरेनियम 238 ह्यांच्यावर वेगवेगळे परिणाम होऊ शकतात. ह्याच्यासाठी विशिष्ट लेझर वापरायला पाहिजे. म्हणून मूळ वापर परत युरेनियम हेक्झाफ्लोराईड ह्याचाच आहे, पण फक्त तो तसाच न ठेवता युरेनियम हेक्झाफ्लोराईड गॅसच्या बरोबरीने आर्गॉन किंवा नायट्रोजन हे कॅरियर गॅसेस त्याच्यात मिसळले जातात. आणि एका मोठ्या चेंबरमध्ये एका बाजूनी या मिक्सचरचा झोत आत सोडला जातो, अ जेट ऑफ गॅस सोडला जातो आणि तो दुसरीकडनं बाहेर पडतो. आणि मधल्या भागात याच्यावर लेझर किरणांचा मारा केला जातो. CO2 tunable laser याच्यासाठी वापरला जातो. लेझर म्हणजे काय आणि कुठल्या प्रकारचे आहे त्याची चर्चा आपण केलेलीच आहे. फक्त आठवण करून देतो की CO2 वापरून बनवलेला त्याच्या लेवल्सप्रमाणे आणि ट्युनेबल म्हणजे त्याची कंप्रता ही बदलता येते पाहिजे तशी. मग ही अशा पद्धतीने ॲडजस्ट केली जाते की त्याचा परिणाम युरेनियम 235 वर 238 पेक्षा जास्ती होतो. होतं काय की त्यामुळे कंडेन्सेशन म्हणजे गोट म्हणजे वाफेचं परत क्रिस्टलायझेशन किंवा गोठणं ही प्रक्रिया जी आहे त्याच्यावर याचा परिणाम होतो या लेझरचा. आणि युरेनियम 235च्या कंडेन्सेशनचा रेट हा यामुळे सप्रेस होतो किंवा दाबला जातो किंवा कमी केला जातो. आणि हा परिणाम झाल्यामुळे ते जो जेट आहे, झोत आहे, त्याच्या बाहेरच्या कडांमध्ये युरेनियम 235 हा गॅस स्वरूपात राहतो आणि मधल्या पॅचमध्ये युरेनियम 238चं प्रमाण वाढलेलं असतं. आणि कंडेन्सेशन झालं नाही म्हणून त्याची कायनेटिक एनर्जी वाढते. त्यामुळे जर बाजूनी झोत लावला दुसरा तर हे बाहेरचा लेअर हा वेगळा काढता येतो आणि मधला लेअर बाहेर पडतो, त्याच्यात युरेनियम 238 आहे. अशा पद्धतीने कॉन्सन्ट्रेशन युरेनियम 235चं वाढवलं जातं. अर्थात त्याच्यावर नंतर प्रक्रिया परत केली जाते आणि हा प्रमाण हळूहळू पाहिजे तसं वाढवत नेलं जातं.
आणखीन एक पद्धत आत्ता रिसेंटली डेव्हलप होतीये, याला MILS असं म्हटलं जातं, मॉलिक्युलर लेझर आयसोटोप सेपरेशन. ही आत्ता विकसित होत चाललेली पद्धत आहे. मग ह्याचा परिणाम आणखीन वेगळ्या पद्धतीने होतो. ह्याच्यात इन्फ्रारेड लेझर म्हणजे CO2 किंवा तसं तत्सम लेझर 16 मायक्रोमीटर वेवलेंथ असलेला ट्युनेबल लेझर वापरतात आणि त्यांनी हे युरेनियम हेक्झाफ्लोराईडचे ॲटम्स एक्साइट केले जातात. पण ह्याचा परिणाम वेगळ्या पद्धतीने होतो. यामुळे होतं काय की आणखीन एक प्रॉपर्टी आहे, त्याला डिसोसिएशन म्हणतात. आपण युरेनियम हेक्झाफ्लोराईड बघितलं की मध्ये युरेनियम आणि 6 फ्लोरीनचे ॲटम्स अशी ती रचना आहे. तर या लेझरचा इम्पॅक्ट झाल्यामुळे युरेनियम 235 तीचं डिसोसिएशन पद्धत बदलते आणि त्याचं युरेनियम पेंटाफ्लोराईड मध्ये रूपांतर होतं डिसोसिएशन रेट बदलल्यामुळे. आणि हे युरेनियम 235 पेंटाफ्लोराईड हे क्रिस्टलाइज होऊन वेगळं होणं शक्य आहे आणि अशा पद्धतीने ते वेगळं काढलं जातं. आणि ही पद्धत नॅचरली आधीच्या पद्धतींपेक्षा जास्त स्वस्ती आहे. पण मगाशी उल्लेख केला तसं काही देशांना बाकीच्या देशांनी या सोप्या पद्धती वापरू नयेत म्हणून न्यूक्लिअर नॉन प्रोलिफरेशन ट्रीटीज घडवतात. तुमचं सर्व युरेनियम बंद करून टाकू, नाहीतर तुम्ही याच्यावर सह्या करा, असं करून या पद्धती आम्ही डेव्हलप करणार नाही वगैरे सारख्या गोष्टी सांगून केल्या जातात. ते मी त्या भानगडीत पडत नाही सांगण्याच्या. पण जर एखाद्या देशाला स्वस्तपणाने युरेनियम 235 एनरिच करता आलं तर त्यांच्याकडचे न्यूक्लिअर एनर्जीचं प्रमाण वाढेल आणि वीज निर्मिती सहज शक्य होईल. पण मोठ्या देशांचा आणि काही देशांचा ताबा याच्यावर नाहीसा होईल, म्हणून अशा सर्व गोष्टी केल्या जातात. Let's keep that aside. Uranium 235 enriched uranium हेक्झाफ्लोराईडची निर्मिती झाली की त्याच्यावर बाकी प्रक्रिया करून त्याचं रिडक्शन केलं जातं आणि त्याच्यातलं युरेनियम 235 हा धातू एनरिच्ड प्रमाणात वेगळा केला जातो. मग तो कसा वापरायचा हे त्याच्यात युरेनियम 235 किती टक्के आहे यावर अवलंबून असतं.
युरेनियम जरचं प्रमाण जर 20% कमी असेल युरेनियम 235चं, तर त्याला LEU म्हणजे लो एनरिच्ड युरेनियम असं म्हटलं जातं. जर 2%हूनही कमी असेल तर त्याला स्लाइटली एनरिच्ड युरेनियम असं म्हटलं जातं. 3 ते 5% युरेनियम 235 असेल तर त्याचा वापर लाईट वॉटर रिॲक्टर्स मध्ये इंधन म्हणून केला जाऊ शकतो. हे रिॲक्टर्स काय आहेत ह्याची चर्चा आपला पुढचा टप्पा असणारच आहे. जर 12 ते 19.75, 19.7 पॉईंट पर्यंत जर असेल तर हे असे युरेनियम 235चे इंधन हे रिसर्चसाठी लागणाऱ्या रिॲक्टर्समध्ये केलं जातं. त्याचा वापरही अनेक ठिकाणी अनेक नवीन पार्टिकल्स तयार करण्यासाठी वगैरे केला जातो. जर 20%हून जास्ती प्रमाण असेल युरेनियम 235चं तर त्याला हायली एनरिच्ड युरेनियम HEU असं म्हटलं जातं. मग 20% ही टक्केवारी हळूहळू हळू वाढवत वाढत 97% गेल्याचे प्रमाण आहे. जर 85%हून जास्त युरेनियम 235 असेल तर त्याला वेपन्स ग्रेड युरेनियम असं म्हटलं जातं आणि ह्याचा वापर सर्व न्यूक्लिअर वेपन्समध्ये केला जातो. ह्यात आणखीन एक वेगळा प्रकार आहे, त्याला कधीतरी मी त्याच्यात चर्चा करणारच आहे. इम्प्लोजन डिव्हायसेस म्हणतात, इम्प्लोड करून तयार केलेली डिव्हायसेस. पोखरण मधला एक विस्फोट हा इम्प्लोजिव्ह डिव्हाइसचा होता. असं जर इम्प्लोड करणारा डिव्हाइस असेल तर त्याच्यात 20%पेक्षा थोडं कमी कॉन्सन्ट्रेशन असेल तरीही त्याचा वापर न्यूक्लिअर डिव्हाइसमध्ये करता येतो. आज सगळीकडे गॅस Centrifugation आणि Laser वापरून नवीन पद्धतीने कसं केलं जातं ह्याची चर्चा आपण केली. पण ह्या मधनं बाहेर पडणारं जे ते डिप्लीटेड युरेनियम आहे त्याचं काय होतं? तर ते डिप्लीटेड युरेनियम हे दोन ठिकाणी तयार होऊ शकतं. एक नंतर आपण म्हणतोय तेव्हा ते वापरून झाल्यानंतर युरेनियम 235 संपल्यानंतरही ते उरतं, किंवा इथेच प्रक्रिया करताना जे उरलेलं असेल वेगळं केलेलं तेही आहे. तर याचाही वापर केला जातो. 2-3 पद्धतीने केला जातो. एक म्हणजे रेडिएशन शिल्डिंगसाठी याचा वापर केला जातो, कारण हा मुळात जड असा धातू आहे आणि मुळात रेडिओ ॲक्टिव्हच असल्यामुळे त्याचा वापर काही प्रमाणात शिल्डिंगसाठी केला जातो. दुसरं म्हणजे High penetration metal penetrating devices, bombs जे बनवले जातात, तर अशा ज्या वॉरहेड्समध्ये याचा वापर केला जातो. टँक्स भेदन करण्यासाठी किंवा जहाजं फोडण्यासाठी जे प्रकारचे बॉम्ब्स किंवा आपण आत्ता जे ऐकलं ते बंकर बस्टर बॉम्ब्स वगैरे, अशासाठी हे उरलेलं युरेनियम कधी कधी वापरलं जातं. आणखीन एक उपयोग आहे आणि तो म्हणजे त्याचं ब्लँकेट तयार करायचं. आपण पांघरतो तसं ब्लँकेट नाही, पण वेगळ्या पद्धतीचं, आणि ते आपल्या भारतीयांच्या दृष्टीने खूप महत्त्वाचं आहे, कारण ते ब्रीडर रिॲक्टर्समध्ये वापरलं जातं. त्याची चर्चा आपण मला वाटतं 2-4 लेक्चर्स नंतर कधीतरी करू, पण लक्षात ठेवा की असंही वापर त्याचा होऊ शकतो. असं हे युरेनियम आणि असं हे त्याचं एनरिचमेंट. मग हे एनरिच्ड युरेनियम वापरून डायरेक्ट त्यातनं वीज निर्माण करायला सुरुवात करता येते का? रिॲक्टरमध्ये डायरेक्ट वापरता येतं का? तर नाही. फक्त बॉम्ब्समध्ये हे युरेनियम आहे तसं वापरता येतं, पण वेगळ्या पद्धतीने त्याला आणखीन काहीतरी बदल करून त्याचा इंधन म्हणून वापर करायला लागतो आणि त्याच्यासाठीही खूप कॉम्प्लिकेटेड अशी रचना आहे. तेही आपल्याला समजलं पाहिजे. तो आपला पुढच्या वेळेसचा विषय आहे. आज मी जे काय तुम्हाला सांगितलं, Centrifugation म्हणा किंवा Laser टेक्निक्स म्हणा, ही खूप सुधारित गोष्टी आहेत. पण आपण सर्व हुशार लोक आहोत, आपल्याला हे माहिती असायला पाहिजे. एक सुज्ञ भारतीय म्हणून आपल्याला हे सर्व समजलं पाहिजे. आपल्याला समजलं पाहिजे, आपल्या भोवतीच्या लोकांना समजलं पाहिजे, म्हणून ते तुम्ही लोकांना सांगितलं पाहिजे, विद्यार्थ्यांना सांगितलं पाहिजे, बाकीच्यांना सांगितलं पाहिजे. ज्ञान वाढवलं पाहिजे. या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, म्हणजे पुढच्या वेळेस मी याच्याबद्दल आणखीन काय सांगणार आहे ते तुम्हाला लक्षात येईल. रिॲक्टर्सबद्दल बोलायचं आहे, या इंधनावरच्या प्रक्रियेबद्दल बोलायचं आहे, ते पुढच्या वेळेस. तोपर्यंत प्रकाश जोगला रजा द्या. तोपर्यंत नमस्कार.